नमस्कार मैत्रिणींनो, Dipali Blouse cutting stitching तुमचं स्वागत आहे. तर हा मी पहा ब्लाऊज जो आहे तो 34 साईजचा आहे, तो कटिंग करून दाखवणार आहे. आणि यामध्ये मला उंची आहे ती 13.5 इंच आहे, तर मला यामध्ये फक्त 13 इंच धरायचे आहे. तर 13 इंचामधून अर्धा इंच कसं वजा करायचं ते पण दाखवणार आहे. हा जो पेपर पॅटर्न आहे याचा व्हिडिओ मी 34 साईजचा माझ्या चॅनलच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे. तर पहा, आणि हा पेपर पॅटर्न तुम्ही त्यानुसार तिथं जाऊन पाहून बनवू शकता. तर हा पहा, हा पेपर पॅटर्न मी इथं कटोरी टाकला, इथं आहे तो साईड पार्ट टाकला कटोरीच्या, आणि तिकड ज्या कोपऱ्यामध्ये आहे तो योगपट्टी टाकला, आणि हा जो आहे तो बॅक पार्ट. तर आहे पहा, योगपट्टी जेवढी आहे तेवढीच मी टाकलेली आहे. आणि हा जो बॅक पार्ट आहे तो खालच्या बाजूने पहा अर्धा इंच असा वरून खाली सरकवून घेतलेला आहे. म्हणजे या साईडला अर्धा इंच मी खाली सरकवला आहे, कारण मला 13 इंच उंची धरायची आहे म्हणून. आणि हा गळा देखील मी आखून घेतलेला आहे आणि हा पार्ट देखील आखून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आखून घेतल्यानंतर पहा, हा जो पार्ट आहे तो आखल्यानंतर मी अर्धा इंच टेपच्या दोन रेषा कमी केलेला आहे. आणि हा जो कटोरी आहे ते पण मला थोडासा अगदी पहा अशा प्रकारे कमी करून घ्यायचा आहे. तर मी हा अशा प्रकारे एकसारखं अंतर ठेवून कटोरी देखील कमी करून घेतला खालच्या बाजूने, पाहू शकता कटोरी खालच्या बाजूने कमी करून घेतला. तर याचं मी आता ब्लाऊज पहा, हा ब्लाऊज पीस आहे, याचं मला कटिंग करायचं आहे. तर हा जो पार्ट आहे कटोरीचा तो मी अगोदर कट करून घेतला. एक एक पार्ट पटपट असा कट करून घ्यायचा. पहा कटिंग खूप सोपं आहे, अर्धा इंच उंची कमी केलेली आहे. आणि ब्लाऊजचा म्हणजे बॅक पार्ट असतो तो आणि फ्रंट पार्ट आणि कटोरी योगपट्टी वगैरे हे जर काढलेलं असेल तुम्ही पेपर पॅटर्ननुसार तर ब्लाऊज हा कट करायला खूप सोपा पडतो. पहा असं होतं. तर मी हा ब्लाऊज आहे ना व्यवस्थित असा कट केला. मी मुंड्याचा उतार हा गळ्याच्या बाजूला देऊन घेतला नव्हता म्हटल्यावरती आता कटिंग करताना थोडासा देऊन घेतला. तर अशा प्रकारे अस्तर कट करणार आहे. अस्तर झाल्यानंतर बॅक पार्ट कसा कट करायचा, ते ब्लाऊजचा राहिलेला पार्ट कसा कट करायचा ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे राहत आहे कोणतं पार्ट, तर तो बाहीचा पार्ट राहत आहे. पहा बाहीचा पार्ट कसा कट करायचा ते देखील मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर बाहीचा पार्ट कट करताना काय करायचं, हे जे राहिलेलं एक्स्ट्रा फॅब्रिक असतं यामध्ये डायरेक्ट बाही कट करायची. पहा बाहीचं कटिंग हे पेपर कटिंग जर तुमच्याकडे नसेल तर काहीच प्रॉब्लेम नसतो. बाही ही डायरेक्ट आहे ना ब्लाऊज पीसवरती तुम्ही कट करू शकता किंवा अस्तरच्या कापडावरती कट करू शकता. खूप सोपी आहे पहा बाही कटिंग करण्याची पद्धत. त्यासाठी तुम्हाला 2-3च मापे लागतात आणि तेवढे 2-3 मापे तुम्ही एक जे लांबीचं माप असतं ते ब्लाऊजच्या बाहीवरून घेऊ शकता. हे पहा अशा प्रकारे. आता ही जी पट्टी राहिलेली आहे ती इथं कट करायची. पहा म्हणजे याच्यापासून डबल फोल्डमध्ये काजं बटन पट्टी निघते. तर हा जो राहिलेला पार्ट आहे तो जुळवून घ्यायचा. पहा एवढा अस्तर शिल्लक राहिलेला आहे आणि याच्यावरती मला स्लीव कट करायची आहे. तर स्लीवची उंची आणि स्लीवची रुंदी यासाठी लागते पहा. तर हा पहा मापाचा ब्लाऊज आहे माझ्याकडे जो कस्टमरचा आलेला आहे. तर याची ब्लाऊजची लांबी पहा मोजून दाखवणार आहे तुम्हाला. तर ब्लाऊजची लांबी आहे म्हणजे ब्लाऊजच्या बाहीची लांबी आहे 7 इंच आणि दंडघेर जो आहे तो पाहू शकता, दंडघेर जो आहे तो आहे 5.25 इंच म्हणजे 5.5 धरून चलूया, 5.5. तर दंडघेर आहे तो या साईडला टाकायचा 5.5. पहा इथं 5.5 आलं आणि त्यामध्ये 1.5 इंच ऍड केलं, हे पहा इथं 1.5 इंच आलं. आणि आता यामध्ये काय करायचं तर इकडच्या साईडला बाहीची लांबी घ्यायची. बाहीची लांबी आपली किती आली होती तर बाहीची लांबी ही 7 इंच आली होती पहा. हे पहा 7 इंच इथं घेतलं आणि त्यामध्ये 1 इंच ऍड करायचं, 8 इंच घ्यायचं. तर हे 8 इंच का घ्यायचं तर 1 इंच हे आपल्याला शिलाईला मार्जिन लागणार आहे पहा. अशा प्रकारे हा बॉक्स मी आखून घेतला. ओके, इथं आलं. तर आता इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या पहा. आणि तुम्हाला ही कटिंग कशी वाटली ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर पहा आता बाहीची रुंदी टाकायची आहे. तर रुंदी कशी टाकायची, मुंडा प्लस 3 इंच टाकायची. हे पहा मुंडा आहे 5.75 इंच म्हटल्यावरती याच्यावर 6.75, 7.75, 8.75, 8.75. हे पहा 8.75 इंचावरती इथं खूण आखून घेतली. आता पहा ही किती साईजचा ब्लाऊज आहे तर हा जो आहे तो 34 साईजचा ब्लाऊज आहे. म्हटल्यावरती कॅप हाईट ही 2.75 इंचावरती ठेवायची. पहा इथं 2.75 इंचावरती कॅप हाईट ठेवून दिली. ओके, आता इथून पहा अलीकडं 1.5 इंचावरती एक खूण करायची. ही झाली आपली आतलं शिलाई मार्जिन, बाहीचं आतलं शिलाई मार्जिन झालं हे. ओके, आता हे आतलं शिलाई मार्जिन झाल्यानंतर पहा काय करायचं, इथून अशी इकडच्या कोपऱ्यामध्ये जिथं आपण आहे ना बाहीला सुरुवात केली होती तिथपर्यंत अशी सरळ रेष आखून घ्यायची. आणि सरळ रेष आखल्यानंतर पहा थोडीशी माझी तिरकस झाली, मी व्यवस्थित सरळ करून घेते हिला. हे पहा अगदी, आणि इथून 1 इंच जसं आहे तसं ठेवायचं आणि अशा प्रकारे बाहीला फिश कटचा शेप द्यायचा. आता इथून खालच्या मुंड्याचा द्यायचा. पहा खालच्या मुंड्याचा हा थोडासा आतून येतो आणि नंतर इथंच जुळतो. आणि हे पहा असं सरळ कट न करता अगदी टेपच्या 2 रेषा असं तिरकस खाली कट करायचं. म्हणजे काय होतं तर बाही ही अगदी परफेक्ट बसते आणि त्यामध्ये कोणत्याही प्रकारची चुनी किंवा गुढी येत नाही काकेमध्ये. हे अशा प्रकारे पहा कटिंग करून घेतलं बाहीचं. आता हे बाहीचं कटिंग झालं, परंतु हे अस्तर कट झालं. आता हे पहा 1.5 इंच हे आतलं दुमडपट्टी साठी आहे. अशा प्रकारे ही स्लीव रेडी होणार आहे. तर इथून पहा पुढच्या भागाचा जो शेप आहे तो कट करायचा राहिलेला आहे. प्रथम बाहेरून असतो नंतर आतल्या बाजूने असतं. पहा अशा प्रकारे हा कट करून घेतला. ओके, हे झालं पहा. आता हा जो ब्लाऊजचा पीस आहे तो पेपर टाकून कसा कट करून करायचा, कसा कट करून घ्यायचा ते दाखवलं. आता हा जो पहा अस्तर कट करून दाखवला, आता हा जो आहे तो पीस कट करून दाखवणार आहे. म्हणजे ब्लाऊजचं पॅटर्न टाकून ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं हे एक प्रती मी तुम्हाला दाखवलं पहा. आता हा वेल्वेटचा ब्लाऊजचा पीस आहे आणि वेल्वेटच्या ब्लाऊजचं कसं कटिंग करायचं ते तुम्ही याच्यावरती पाहू शकता.
इथं पहा बॅक पार्ट टाकायचा. पार्ट टाकताना अगदी व्यवस्थित टाकायचे, कोणत्याही प्रकारची काही गडबड करायची नाही. ब्लाऊजचं कटिंग हे व्यवस्थित आलं तर ब्लाऊजचं स्टिचिंग थोडंसं जरी इकडं तिकडं काही झालं प्रॉब्लेम तरी ते समजून जातं, पण ब्लाऊजचं जर कटिंग चुकलं तर तुम्हाला सांगू का ब्लाऊज हा पूर्णपणे चुकीचा तयार होतो. तर त्यासाठी काय करायचं पहा, ब्लाऊजचं जे कटिंग असतं तेच एकदम परफेक्ट करायचं. ब्लाऊजचं जर तुम्ही कटिंग परफेक्ट केलं तर काय होतं, ब्लाऊजचं जे स्टिचिंग असतं ते पण परफेक्टच येतं पहा, आणि ब्लाऊज पण बसायला अगदी परफेक्टच बसून जातो पहा. हे पहा अशा प्रकारे इथं कटोरी टाकून घेतला. आता जी योगपट्टी राहिलेली आहे ती मी इथं टाकून घेत आहे. अशा प्रकारे मी ब्लाऊजचं संपूर्ण पार्ट टाकून घेतले. तर आता याचं कटिंग कसं करायचं पहा. कटिंग करताना प्रथम इकडून सुरुवात करायची आणि प्रथम हे पहा दोन पट्ट्या निघल्या माझ्या, त्या मला गळ्याला गोट घालायला उपयोगी येऊ शकतात, तर मी ह्या पटकन साईडला ठेवून घेतल्या. आता यानंतर पहा इथं आहे ना योगपट्टी कट करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊजचं कटिंग खूप सोप्या पद्धतीने कट करू शकता. जर ब्लाऊजचं पॅटर्न तुम्ही बनवलेलं असेल, अर्धा इंच कमी जास्त उंची करायची असेल तर हे पहा ही योगपट्टी मी कट केली. तर आता यानंतर हा जो पार्ट आहे तो मी कट करणार आहे. एक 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 पार्ट व्यवस्थित असा कट करायचा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर सबस्क्राईब लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तरच करा. काही जास्त कुणाला मी काही म्हणणार नाही की करा करा म्हणून, तर तुम्ही शिकू शकता यातून भरपूर काही. म्हणून मी हे ब्लाऊजचं कटिंग अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी सरळ पद्धतीने पेपर पॅटर्न वापरून ते पण अर्धा एक इंच उंची कशी वाढवायची कशी कमी करायची यानुसार दाखवलेलं आहे. हे पहा फ्रंट पार्ट झाला. आता यानंतर हा जो आहे तो बॅक पार्ट आहे. आता बॅक पार्टची मी कटिंग करून दाखवत आहे. खूप सोपी पद्धत आहे पहा ही कटिंग करण्याची. तुमच्याकडे जर पेपर पॅटर्न अवेलेबल असेल तर या पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता, ती पण सोप्या पद्धतीने. आणि हा 34 साईजचा ब्लाऊज आहे. हे पहा गळा वगैरे आत्ताच मी व्यवस्थित असा कट करून घेणार आहे, यामध्ये एक्स्ट्रा मार्जिन वगैरे कोणतंही घेणार नाही. तर तुम्हाला पहा हा जो झाला तो बॅक पार्ट कटिंग झाला. तर अशा प्रकारे. आणि हे पहा हा जो राहिलेला आहे तो कटोरी राहिलेला आहे. तर कटोरी कसा कट करायचा पहा. कटोरी कट करताना पण अगदी सोपीच पद्धत आहे, जसा आहे तसाच कट करून घ्यायचा. म्हणजे तुमच्याकडे जर पेपर पॅटर्न अवेलेबल असेल तर तुम्ही अगदी स्पीडमध्ये आणि पटकन अशी कटिंग करू शकता. तर तुम्ही अशी कटिंग करण्यासाठी हा पेपर पॅटर्न तुम्हाला बनवण्यासाठी एकच मार्ग आहे की तो तुम्ही माझ्या चॅनलच्या व्हिडिओमध्ये किंवा लाईव्ह व्हिडिओमध्ये पाहून तुम्ही हा पेपर पॅटर्न बनवू शकता आणि त्यानुसार ही अशा प्रकारे कटिंग करू शकता. खूप सोपी पद्धत आहे पहा. हे पहा बाही, ही बाहीची कटिंग झाली. बाहीमध्ये 1 इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलं होतं का तर आपल्याला ते शिलाईसाठी लागणार आहे. 1.5 इंच आतून सोडलेलं होतं ते कशासाठी तर आतून आपल्याला एक्स्ट्रा फॅब्रिक आतून सोडावं लागतं ते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला ब्लाऊजचं कटिंग दाखवलं. जर तुम्हाला हे ब्लाऊजची कटिंग करण्याची मेथड किंवा पद्धत आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या आणि अशा प्रकारे तुम्ही देखील कटिंग करायला शिका. Thank you, welcome video पाहिल्याबद्दल.